शिवाजी महाराजांच्या समाधीची काळजी घेणं तिथं जी, जी, जी जगदीश्वराचं मंदिर आहे अन्य मंदिर आहेत तिथली पूजा अर्चा करणं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची संख्या कमी यायची तेव्हा सोळाशे ऐंशी सतराशे ऐंशी अठराशे ऐंशी एकोणीसशे ऐंशी तिथंपर्यंत ही संख्या कमी होती मोजक्या प्रमाणात यायची इतक्या सुविधा नव्हत्या तेव्हा सर्व काळजी करण्याचं काम आमच्या लोकांनी केलं त्यांना आता पुरातत्व विभागाने त्यांना नोटीस दिली की तुम्ही अतिक्रमित आहात तुम्हाचं अतिक्रमण काढून टाका म्हणून मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो जेव्हा मी भेटण्यासाठी गेलो हिरकनवाडीमध्ये मी मुक्काम केला आणि आजूबाजूच्या सगळ्या वाड्यातली लोक मला भेटायला आली होती मग त्यामध्ये हिरकनवाडी असेल रायगडवाडी असेल तकमकवाडी असेल नेवाळेवाडी असेल खडकेवाडी असेल पेरूचा दांड असेल कोण असेल किंवा अन्य ज्या छोट्या छोट्या वाड्या आहेत तिथली लोक मला भेटायला आली आणि माझ्या निदर्शनास एक बाब आली की अरे आमच्या महाराजांचा किल्ला ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ज्यांनी अखंड हिंदुस्थानामध्ये एक वेगळी दिशा दिली नव चैतन्य दिलं महाराजांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला अनेक वर्ष त्यांचं वास्तव्य रायगडावरती होतं जिजामातांचा माल तिथं खाली पाचाडला आहे आणि त्या ग्रामपंचायतचं नाव हे छत्र निजामपूर आहे हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून सरकारकडं माझी मागणी आहे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आज पत्र देतो आहे की छत्र निजामपूर हा निजाम आला कुठून रायगडाच्या पायथ्याशी निजाम आला कुठून निजामाचा संबंध काय हे काय षडयंत्र आहे आणि म्हणून आम्हाला निजामांच्या पाऊल खुणा नको आहेत आदिल शाहीच्या पाऊल खुना नको आहेत औरंगजेब अफजल खान से खान मोघलांच्या कुठल्याच आम्हाला खुना नको आहेत तर हे नाव पूर्णपणे चेंज करावं आणि किल्ले रायगड ग्रामपंचायत असं या ग्रामपंचायतचं नामकरण करावं आणि या ग्रामपंचायतचं कार्यालय जे छत्र निजामपूरमध्ये आहे ते छत्र निजामपूर मधलं ग्रामपंचायतचं कार्यालय रायगडवाडीमध्ये करावं अशी आमची मागणी आहे अरे किल्ले रायगड म्हणजे आपलं ऊर्जा केंद्र आहे तिथली माती जरी कपाळाला लावली तरी आपल्याला आयुष्यभर पुरल इतकी ऊर्जा किल्ले रायगडावरती मिळते मेलेला माणूससुद्धा तिथं जिवंत होऊ शकतो जागा होऊ शकतो इतकी ऊर्जा किल्ले रायगडावरती आहे आणि त्यामुळं मी किल्ले रायगडावरती गेल्याच्या नंतर अफाट ऊर्जा महाराजांचे आशीर्वाद माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला मिळालेत असं मी मानतो आणि इथून पुढं लोकांच्यासाठी आम्ही काम करत राहू